आणि आता राज्यातील अनेक पर्यटकांसाठी आनंदाची बातमी आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगेत वसलेलं लोणावळ्यातील भुशी धरण अखेर ओव्हरफ्लो झालंय. धरणाच्या पायऱ्यांवरून पाणी आता ओसंडून वाहू लागलेलं आहे. गेल्या दोन दिवसात दोनशे पन्नास मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. पायऱ्यांवरून ओसंडून वाहणारी पाणी वाहणारं पाणी हे पर्यटकांसाठी मोठं आकर्षणाचं केंद्रबिंदू असतं. तिकडे परभणीमध्ये देखील मुसळधार पाऊस झालाय. पूर्णा शहरातून जाणाऱ्या रेल्वे मार्गावर बांधण्यात आलेल्या भुयारी मार्गात पावसाचं पाणी साचलंय. त्यामुळे नागरिकांसाठी हा मार्ग अडचणीचा बनलेला आहे. या मार्गावरून ये जा करणं नागरिकांसाठी कठीण होऊन बसलंय. नांदेडमध्ये देखील मुसळधार पाऊस झाला आणि या पावसामुळे इस्लामपूर इथला सहस्त्रकुंड धबधबा प्रवाहित झालाय. पैनगंगा नदीवर हा धबधबा आहे. दरम्यान हा धबधबा पाहण्यासाठी पर्यटक इथे गर्दी करतायत.